नमस्कार, माझं नाव राहुल कारकोट. मी रियान्स मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडतर्फे आरोग्य सल्लागार म्हणून काम करतोय. तर मी आज आलो आहे पुण्यामध्ये. हे मी आर्यन गणेश चिवे यांना हे औषध 1.5 महिन्यापूर्वी दिलं होतं. तर औषध घेण्या अगोदर त्यांना काय त्रास होता आणि औषध घेतल्यानंतर त्यांना काय फरक पडला हे आपण त्यांच्या तोंडूनच ऐकू. नाव सांगा तुमचं.
माझं नाव आर्यन गणेश चिवे. मला मुळव्याधाचा त्रास होता. मला 1.5-2 वर्ष झालं मुळव्याधाचा त्रास होत होता. खूप जास्त प्रमाणात होता. उठता पण नव्हते, बसता नव्हते, चालता नव्हते. वजन वगैरे खूप कमी झालं होतं. त्यामुळे मी डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टरांनी मला ऑपरेशन सांगितलं होतं करायला, पण मी ऑपरेशन न करता हे औषध घेतलं. हे औषध घेऊन मला एक 4-5 दिवसामध्येच फरक जाणवला. त्यामुळे मी अजून औषध मागून अजून जास्त 1.5 महिने औषध पिलं. खूप चांगला फरक पडला. वजन वाढलं, चेहरा काळपट होता, चेहरा चांगला झाला, वजन वगैरे वाढलं, रक्त रक्त वाढलं, भूक वगैरे खूप जास्त लागती हे औषध पिल्यावर. त्यामुळे खूप चांगला फरक जाणवला औषध पिल्यानंतर.
आता तुम्ही हे औषध घेऊन 1.5 महिना झाला, तर तुम्ही लोकांना काय सांगू शकता?
हे औषध नक्कीच घ्या तुम्ही. हे औषध घेतल्यावर तुम्हाला लगेच 4-5 दिवसामध्ये फरक जाणवेल. ह्यामध्ये फरक पडला.
बघा मित्रांनो, हे औषध घेतल्यापासून यांना आहे ना एक चौथ्या ते पाचव्या दिवसापासून रिझल्ट जाणवायला लागला आणि आता ह्यांची तिसरी बॉटल आहे, म्हणजे 1.5 महिना झाला ह्यांना हे औषध दिले, ह्यांचं मूळ पूर्णपणे बरा झालाय. तर तुम्ही हा कोर्स पूर्ण करणार का 3 महिन्याचा?
हो, पूर्ण करणार 3 महिन्याचं. चांगलं बरं, हो, चांगलं बरं वाटलं.